गुरुवारी आषाढ शुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केले जातात. या दिवशी पूर्व विभाग येथे असलेल्या श्री दत्त देवस्थानमध्ये विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये पारायण, महाअभिषेक, होमहवन, अर्चना असे अनेक कार्यक्रम घेण्यात आले. 3 जुलै ते 9 जुलै या दरम्यान दररोज सकाळी श्री दत्त गुरुचरित्र पारायण करण्यात आले. यामध्ये शेकडो भक्तांनी सहभाग नोंदवला आणि गुरुचरित्र पारायणमध्ये भक्तमग्न झाले. गुरुवारी गुरुपौर्णिमा निमित्ताने पूर्व विभाग श्री दत्त मंदिर देवस्थानमध्ये सकाळपासून विविध धार्मिक कार्यक्रम करण्यात आले. यामध्ये अर्चना, महाअभिषेक, होमहवन, प्रसाद वाटप असे विविध धार्मिक कार्यक्रम हाती घेण्यात आले आणि दुपारी 12 वाजता गाणगापूरच्या धर्तीवर श्री दत्त महाराजांचा महापूजा करून माधुकरी वाटप करण्यात आले. गुरुपौर्णिमा निमित्त श्री दत्त देवस्थान होते भक्तांची मोठी गर्दी दिसून आले. या दिवसभराचा कार्यक्रमचा सहकार्य अध्यक्ष महेश देवसानी, दत्तात्रय सिंघम, कुमार देवसानी, गणेश देवसानी, दत्तात्रय सग्गम, श्रीधर चिट्ट्याल, मंदिराचे मानेंजर श्रीनिवास गरदास, गणेश देवसानी, बालाजी सग्गम, ज्ञानेश्वर वल्लमदेशी, किरण बिटला, हरिगौडा आदींनी परिश्रम घेतले.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आषाढ शुद्ध पौर्णिमा, व्यासो नारायण हा गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आपल्या पूर्व भागा दत्त मंदिरमध्ये, आपल्या पूर्व विभाग दत्त मंदिरमध्ये या गुरुपौर्णिमेनिमित्त अष्टमी, आषाढ शुद्ध अष्टमीपासून त्रयोदशी चतुर्दशीपर्यंत गुरुपौर्णिमा पारायण सप्ताह संपन्न झाला. आज गुरुपौर्णिमा निमित्त दिवसभरामधून सकाळीपासून महाअभिषेक, होम हवन, अर्चना आणि आता दर गुरुवारी आणि आज हा विशेष म्हणून गुरुपौर्णिमा गुरुवारी या ठिकाणी दुपारी 12 वाजता महाआरती होऊन गाणगापूरच्या धर्तीवर जसे या ठिकाणी आरती होते आणि माधुकरी होतो, तसं या ठिकाणीही दुपारी 12 वाजता महाआरतीनंतर माधुकरी प्रसाद सर्वांना दिला जातो आणि यामध्ये सर्व भाविक भक्ताने आनंदमय वातावरणामध्ये, भक्तिपूर्ण वातावरणामध्ये श्री गुरुदेव दत्त हा नामजप या ठिकाणी माळ 108 माळ असे 7 माळ करतात. तसे याप्रमाणे सर्वांनी त्यांचे त्यांचे जे मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी या ठिकाणी नित्यनियमाने संपूर्णपणे असे नामजप करतात. गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनघालक्ष्मी समेतस्य गुरुदत्तात्रय स्वामी महाराज की जय.